जगाचा एक नियम आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत नाव आहे, नाहीतर दुरूनच सलाम आहे. म्हणून आयुष्यात मागे बघून शिकायचं आणि पुढे बघून चालायचं. हरलात तरी चालेल, पण जिंकणारा स्वतःहून म्हणला पाहिजे, हा खेळ आयुष्यातील सर्वात कठीण खेळ होता. वेळ कसाही असला तरी निघून जातो. मग तो तुम्हाला स्वतःला घडवण्यात घालवायचा आहे की टाइमपास करण्यात घालवायचा आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे. अज्ञात म्हणून सुरुवात करा आणि अविस्मरणीय म्हणून शेवट करा. नेतृत्व असं करा की सत्ता जरी तुमची नसली तरी लोकांनी तुम्हालाच राजा म्हणलं पाहिजे. कसं जगायचं हे बापाने मुलाला सांगण्यापेक्षा कसं जगायचं हे बापाने मुलाला जगून दाखवावं आणि मुलाने ते करून दाखवावं. बाकीचे तुमच्याबद्दल काय विचार करतात हे महत्त्वाचं नाही, तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता हे जास्त महत्त्वाचं आहे. आयुष्यात धाडस केल्याशिवाय काहीही मिळत नाही, शिवाय अपयशाच्या. प्रत्येक वेळी डरकाळी फोडायची आवश्यकता नसते. शांतताही खूप मोठी दहशत निर्माण करू शकते. सिंह ज्या जागेवर बसतो त्या जागी सिंहासन तयार होते. त्यामुळे सिंहासन मिळवण्याच्या मागे लागू नका. स्वतःला सिंह बनवा, सिंहासन आपोआप निर्माण होईल. लोक नावे ठेवतातच, पण ठेवलेल्या नावाचा आपल्याला ब्रँड बनवता यायला हवा. तुम्ही लहान आहात, तरुण आहात म्हणून तुम्हाला यश मिळणार नाही असं समजू नका. वाघ हा लहान असो वा मोठा असो, वाघ हा वाघच असतो. कर्तव्याशी एकनिष्ठ असणारी माणसं कधीच अपयशी होत नाहीत. एक महान विजेता होण्यासाठी आपण सर्वोत्तम आहोत हा विश्वास आवश्यक आहे. सामर्थ्य हे जिंकण्यातून मिळत नसतं, ते संघर्षातून निर्माण होत असतं. तुमचा जन्म महान बनण्यासाठी झाला आहे, परंतु तुम्ही अगोदर सर्वसामान्य असण्याचा त्याग केला पाहिजे. बदल कुणीही घडवून आणू शकतो, पण जे काही करायचं ते मनापासून करावं लागतं. सन्मान आणि कौतुक हे मागितल्या जात नाही, ते मिळवावे लागतात, कमवावे लागतात. जग कधी तुमच्या स्वाभिमानाची पर्वा करत नाही. स्वतःबद्दल अभिमान बाळगायच्या अगोदर काहीतरी करून दाखवा, स्वतःला सिद्ध करून दाखवा. अपयश नावाच्या रोगासाठी आत्मविश्वास आणि अथक परिश्रम हे जगातील सर्वोत्तम औषध आहे. आयुष्य खडतर आहे, त्याची सवय करून घ्या. जिथे समस्या असतात तिथे संधीसुद्धा उपलब्ध असतात, फक्त आपल्याला त्या ओळखता यायला हव्यात.
तुम्ही केलेली चूक ही सर्वस्वी तुमची चूक आहे आणि तुमचा झालेला पराभव हा देखील तुमचा पराभव आहे. म्हणून कोणाला दोष देऊ नका. झालेल्या चुकीपासून शिका आणि पुढे चालत राहा. सर्वोत्कृष्ट बनायचं असेल तर सामान्यांकडून टाळल्या जाणाऱ्या असामान्य गोष्टी शिकता यायला हव्या, आत्मसात करता यायला हव्या. सामर्थ्य हे जिंकण्यातून मिळत नसतं, ते संघर्षाने तयार करावं लागतं. कपडे ब्रँडेड नसतील तरीही चालेल, पण नावात ब्रँड हवा. काही लोक तुमच्या मागे बोलतात कारण त्यांची लायकी आणि हिंमत दोन्हीही नसते तुमच्यासमोर बोलण्याची. कोण कधी आणि किती चांगला असतो हे फक्त वेळ सांगते, म्हणून अनुभव हे सगळ्यात चांगले असतात. शब्द दिल्याने आशा निर्माण होते आणि दिलेला शब्द पाळल्याने विश्वास निर्माण होत असतो. अशा लोकांच्या मागे कधीही जाऊ नका ज्यांना तुमची पर्वा नाही, तुम्ही केलेल्या कुठल्याही गोष्टीची किंमत नाही. अशा लोकांचा विचार काढून टाका आणि त्यांना आपल्या आयुष्यातून देखील काढून टाका. आळशी फक्त तो नसतो जो काही काम करत नाही. आळशी तर तोही असतो जो आत्ता जे काम करत आहे त्यापेक्षा काहीतरी चांगलं अजून करू शकतो, पण तो करत नाही. तो देखील मनुष्य आळशी असतो. बऱ्याच जणांना आपलं स्वतःचं काम आवडत नाही, त्यांना कंटाळा येतो, त्यांचं ते करण्याचं मन नसतं, तरी देखील ते दुसऱ्या दिवशी पुन्हा तेच काम करत असतात, कारण त्यांचा नाविलाज असतो, मजबुरी असते आणि मजबुरीने केलेलं काम हे कधीही आपल्याला वेगळी ओळख देत नाही, आपलं वेगळं अस्तित्व निर्माण करून देऊ शकत नाही. जीवनात कधीही एवढा उशीर होत नाही की आपण कधी नव्याने सुरुवातच करू शकणार नाही. आत्ता जिथेपर्यंत रस्ता दिसतोय तिथपर्यंत चालत जा, तिथून पुढचा रस्ता आपोआप दिसायला लागेल. जसा एखादा दिवा घेऊन तुम्ही खूप दूरपर्यंत जाऊ शकता, अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला एक आशेचा किरण तुमच्या आयुष्यात खूप काही मिळवून देतो. म्हणून कधीही हे समजू नका की वेळ निघून गेली आहे आणि आता मी काहीच करू शकत नाही. लोकांचा विचार बाजूला सारून नव्याने कामाला लागा आणि असं काहीतरी मिळवा जे लोक आज तुम्हाला नावं ठेवतात उद्या तेच तुमचं कौतुक करतील. म्हणून मेहनत करा आणि ती करत असताना तुमची मनस्थितीही चांगली आणि सकारात्मक ठेवा. कोणी काहीही बोललं तरी त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, आपलं काम करत राहा. जेव्हा तुम्ही इतरांचं बोलणं मनावर घेत नाही तेव्हाच तुम्ही आयुष्याचा खरा आनंद घेऊ शकता. कारण आयुष्य आनंदी जगण्यासाठी आर्थिक स्थिती मजबूत असून चालत नाही, तर माणसाची मानसिक स्थिती देखील मजबूत असायला हवी, मानसिकता मजबूत असायला हवी.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.